ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दोन आरोपींच्या ताब्यातून वाहनासह पंचेचाळीस लाखांच्या गांजासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन पनवेल या कार्यालयाने बारा जून रोजी सायंकाळी पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूस स्टार वेल्डिंग वर्क्सच्या समोर तळोजे पाचनंद सेक्टर चाळीस तळोजे येथे एक कोटी रुपये किमती जास्त किमतीचा गांजा हा अंमली पदार्थाचा मोठा साठा व एक चार चाकी एक्सयूव्ही फाय हंड्रेड वाहन जप्त केले होते. यात दोन आरोपींना अटक केली होती. या आरोपींना पंधरा जून रोजी प्रथम वर्ग न्यायालय पनवेल येथे हजर केले असता एकोणीस जूनपर्यंत एक्साईज कस्टडी रिमांड मंजूर केला. आरोपींना कार्यालयात चौकशीसाठी आणले असता आरोपी परवेश शेख याच्या मोबाईलवर एका अनोळखी इसमाचा कॉल आला. त्याने अंकल, मी पनवेल येथे माल घेऊन सायंकाळी पाच ते सहा वाजेदरम्यान इनोव्हा गाडीने येत आहे असे बोलला. या इसमाशी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांनी सुद्धा ते अंकलच आहेत असे बोलून त्याला तू सदर माल घेऊन तक्का पनवेल येथे जुना मुंबई पुणे रोडवर पंचमुखी मारुती मंदिर समोर ये असे बोलले. त्यानुसार बातमीच्या ठिकाणी हनोज होशी इंगिनर राहणार लोणावळा व दिवा उमरे यांना चारचाकी वाहन इनोव्हाने ते मालासह तक्का पनवेल येथे आले व अलगदपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सापळ्यात अडकले. आरोपींच्या ताब्यातून एकशे पस्तीस किलो गांजासह एक चारचाकी इनोव्हा वाहन असा एकूण पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. या आरोपींविरुद्ध पंचनामा कारवाई नोंद करून सह आरोपी म्हणून अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा पुढील तपास आर आर कोले, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे हे करत आहेत.